वडा दोन पाव, एक वडा दोन पाव.
अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. एक वडा दोन पाव.
प्रथमतः भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम भारतवासियांना माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुबोधजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बॉस चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली Republican Party of India Satara जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. भारताचा स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना पूजा खेडकरचं प्रकरण उदयास आलं आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हैदोस माजला गेला. दिव्यांग प्रमाणपत्र बोगस घेतलेला पूजा खेडकर I A S अधिकारी असताना तिला निलंबित करावं लागलं, बडतर्फ करावं लागलं, फौजदारी गुन्हा दाखल झाला. मुंबई मुंबई उच्च न्यायालयाने जामीन फेटाळला, पटियाला न्यायालयाने जामीन फेटाळला. आता सध्याला पूजा खेडकर ही जामिनासाठी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये प्रयत्नात आहे. ही एक पूजा खेडकर झाली. असे पूजा खेडकर या सातारा जिल्हा परिषदेमध्ये किती आहेत? चाळीस आहेत, चाळीस. ते गडी असले तर ते पूजा खेडकरच म्हणावं लागणार आहे, कारण सातारा जिल्हा परिषदेचा डिपोटी शिवोच, या डिपोटी शिवोला निलेश घुलेला गेल्या वर्षी अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला परीक्षा परिषदेचे आयुक्त यांनी लेखी आदेश दिलेला आहे. जी ब्याण्णव प्रमाणपत्र तपासणी केली, ब्याण्णव प्रमाणपत्रापैकी सतरा प्रमाणपत्र ही बोगस आढळले आहेत. या सतरा जणांवरती फौजदारी गुन्हे दाखल करा म्हणून. मात्र हे जिल्हा परिषदेत साडेतीन वर्ष झाले आम्ही पाठपुरावा करतोय, तरी या जिल्हा परिषदेचा सतरा कर्मचाऱ्यांना दादासाहेब बोलवून प्रत्येकांजवळ दोन दोन लाख रुपयाची मांडवली केलेली आहे. म्हणजे जवळजवळ त्या सतरा जणांजवळ चौतीस लाख रुपये डेप्युटी शिओ आणि शिवोनी घेतलेले आहेत, फक्त त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करू नये म्हणून. यासाठी जिल्हा जिल्हा परिषदेचं प्रशासन एवढ्यासाठी म्हणतो की प्रत्यक्ष आयुक्ताचा आदेशाला सुद्धा केराची टोपली दाखवणाऱ्याला माजलेलं आणि मस्तावलेलं सातारा जिल्हा परिषदेचं प्रशासन आहे. एकूण चाळीस कर्मचारी आहेत ज्यांच्याकडे बोगस प्रमाणपत्र आहेत. त्याच्यामध्ये सात हे गुरांचे डॉक्टर आहेत. माणसांचा डॉक्टर जर बोगस सापडला तर त्याच्यावरती कारवाई केली जाते. पहिल्यांदा त्याचा दवाखाना बंद केला जातो आणि नंतर त्याला चौकशीला सामोरं जावं लागतं. हे सात गुरांचे डॉक्टर म्हणजे पशुधन पर्यवेक्षक हे बोगस आहेत. हे क इथं प्रशासनाला माहिती असूनही चौकशीत निष्पन्न होऊ नये त्या बोगस डॉक्टरांचं पदावनत केलं जात नाही. म्हणजे पशुसंवर्धन डॉक्टरावरनं त्यांना शिपाई करणं बंधनकारक आहे. अतिप्रदान रक्कम जी दिलेली आहे बारा बारा लाख ती वसूल करणं गरजेचं आहे. त्यांच्याजवळून पाच पाच लाख रुपये डेपोट शिवानी शिवणी घेतलेले आहेत तर तुमच्यावरती कारवाई करत नाही म्हणून.
चौकशी झाली पाहिजे.
म्हणजे गावला तो चोर आणि सुटला तो संन्यासी अशातला प्रकार या सातारा जिल्हा परिषदेचा आहे. सातारा झेडपीला अधिकारी, कार्यकारी अधिकारी, कार्यकारी अधिकारी आणि अधिकारी लाभलेत. हे जबाबदारीचं भान ठेवून सांगतोय, हे कर्तव्य करायला लायक नाहीत. साडेतीन वर्ष आम्ही सामाजिक संघटना या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. माहिती अधिकारात माहिती उपलब्ध झाली, हे बोगस आहे ते सिद्ध झालं. आयुक्तांनी सांगितलं गुन्हे दाखल करा, तरी सुद्धा यांच्या हाताला लखवा मारतोय. ह्यांना कारवाई करायची नाही, ह्यांना फक्त मांडवली करायची. ह्यांना भस्म्य रोग झालेला आहे. आम्ही भारत मातेचरणी प्रार्थना करतो ह्यांना लवकर येडस होऊ दे, भस्म्या रोगात ह्यांना बाहेर काढ, ह्यांना लवकर येडस होऊ दे, नाही तर ह्यांना लवकर लखवा मारू दे. म्हणजे ह्यांचा हात चालायचा बंद होईल, ह्यांना सक्तीच्या रजेवर घरी पाठवलं जाईल आणि कर्तव्यदक्ष चांगलं काम करणारे अधिकारी या ठिकाणी नियुक्त केले जातील.
चांगली माणसं.
पाच शिव झाले, पाच.
संपत्तीची चौकशी.
कैलास शिंदे एक, संजय भागवत दोन, ज्ञानेश्वर खिलारे तीन, विनय गौडा चार आणि आताच्या नागरगोजे मॅडम पाच इथं जे सीईओ झालेत मुख्य कार्यकारी अधिकारी. पण एकामध्ये धमक नाही, यांच्यावरती कारवाई करायची. कारण हे सरकारचा पगार घेत असले तर यांना भस्म्या झाला, यांना पैसा कमवायची लाज लागलेली आहे, लत लागलेली आहे. त्यामुळं आज रोजी आम्ही यांच्या निषेधार्थ मुंडन आंदोलन करणार होतो, बोरीचा भार आंदोलन करणार होतो. मात्र ते आम्ही आंदोलन एवढ्यासाठी थांबवलंय की आज स्वातंत्र्याचा दिवस आहे. स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करत असताना आम्ही भारत मातेचरणी प्रार्थना करणार आहे आणि आम्ही शपथ घेणार आहे. आणि याच्यानंतर साहेब आमचं आम्ही आंदोलन थांबवणार आहे, ही शपथ घेणार आहे.
चौकशी चौकशी पैसे.
आणि आजचं पंधरा ऑगस्ट आंदोलन जिल्हा परिषदेच्या मुख्यद्वारावर झाल्यानंतर उद्या सोळा ऑगस्ट आंदोलन पुण्याच्या आयुक्त कार्यालयाच्या बाहेर आहे, परीक्षा परिषदेचे आयुक्त यांच्या कार्यालयाच्या बाहेर आहे. आणि याच्यानंतर ग्रामविकास राज्यमंत्री जो कोण आहे त्याचा पुतळा पंधरा दिवसानंतर या झेडपीच्या गेटवरती जाळणार आहोत. कारण ग्रामविकास मंत्र्याचं जर सातारा जिल्हा परिषदेकडे लक्ष नसेल, बोगस प्रमाणपत्रधारक जर बोंबलत मोकाट फिरत असतील तर त्यांच्यावरती कारवाई करायला हे नालायक प्रशासन तयार नाही. त्याच्याकडे लक्ष घालावं राज्यमंत्र्यांनी, नाहीतर ऐतिहासिक सातारा जिल्ह्यामध्ये ग्रामविकास राज्यमंत्र्याचा पुतळा, प्रतिकात्मक पुतळा करून इथं जाळणार आम्ही पंधरा दिवसात, याची ग्वाही देतो. येडस होऊ दे, जेणेकरून यांना नोकरीवरनं घरी बसवलं जाईल आणि बसवल्यानंतर या ठिकाणी चांगल्या वृत्तीचे, चांगल्या विचारांचे, स्वच्छ प्रतिमेचे अधिकारी येऊन सुशासन देतील आणि सातारा जिल्ह्याचा ऐतिहासिक, तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास प्रवर्धित करतील.